Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शहाद्यात भाजपला जबर धक्का, 200 कार्यकर्त्यांचा शिंदेसेनेत प्रवेश. हुकुमशाही कारभाराला कंटाळून भाजपच्या जुन्या पदाधिकाऱ्यांचा बंडखोरीचा निर्णय. श्रीमंतांची चलती पक्षात, कार्यकर्त्यांची उपेक्षा, नाराजीतून निर्णय. शहादा शहरात भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला असून पक्षातील हुकुमशाही वृत्तीला कंटाळून भाजपाचे अनेक जुने पदाधिकारी व सुमारे 200 कार्यकर्ते यांनी शिंदे गटात शिवसेना शिंदे गट प्रवेश केला. काल अन्नपूर्णा लॉन्स इथं झालेल्या भव्य कार्यक्रमात शिवसेनेचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत या कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश करत परिसरात खळबळ उडवून दिली. प्रवेशकर्त्यांमध्ये हे प्रमुख चेहरे: जितू जमदाडे, हितेंद्र वर्मा, साजिद अन्सारी, रवींद्र जमादार, भावना लोहार यांच्यासह जवळपास 200 कार्यकर्त्यांनी पक्षात सामील होत भाजपवर नाराजी व्यक्त केली. हक्काचे घर सोडावे लागले. कार्यक्रमादरम्यान काही कार्यकर्त्यांनी भावनिक प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले की भाजपमध्ये आमचा सन्मान राहिलेला नाही. काही लोकांच्या हुकुमशाही व उपेक्षेमुळे आम्हाला हक्काचं घर सोडावं लागतंय. पक्षानं कार्यकर्त्यांना गृहीत धरलंय. भाजपातील अंतर्गत नाराजी नवे नाही, ही भाजपमधील पहिली नाराजी नाहीये. मागे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान भाजपचे जुने व निष्ठावान कार्यकर्ते कुंवरसिंग वळवी यांच्या परिवारानंही पक्षत्याग करत स्पष्ट आरोप केला होता की भाजप हा पक्ष आता सामान्यांचा राहिलेला नसून तो कॉर्पोरेट लोकांचा पक्ष बनलाय. पदाधिकाऱ्यांपेक्षा श्रीमंत व बड्या व्यक्तींनाच पक्षात स्थान दिलं जातं. राजकीय समीकरणांची घडी बदलणार. शहाद्यात भाजपला लागलेला हा धक्का स्थानिक राजकारणावर मोठा परिणाम करू शकतो. विशेषतः आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला आपली घडी पुन्हा बसवावी लागेल. शिंदे सेनेची प्रतिक्रिया: सन्मान देणार, कामाला वाव देणार. या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी स्वागत करताना सांगितले की शिंदे सेना नेहमीच कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहते. इथं सन्मान, कामाचा वाव आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना स्थान दिलं जातं. शहाद्यातील हा पक्षत्याग भाजपसाठी चिंतनाचा मुद्दा ठरणार आहे. कार्यकर्त्यांच्या मनातील असंतोष जर वेळीच हाताळला गेला नाही तर येत्या काळात भाजपसमोरील आव्हानं अधिक तीव्र होऊ शकतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.